महाराज स्वअभियान तामसा येथे संपन्न. शासनाच्या प्रत्येक योजना सामान्य माणसापर्यंत पोहोचण्यासाठी आज येथे महाराज स्वअभियान संपन्न झाले. या अभियानामध्ये शिधापत्रिका मध्ये नाव दुरुस्ती करणे, नवीन शिधापत्रिका मिळवून देणे, शिधापत्रिकेमध्ये दुरुस्ती व इतर शासनाच्या कल्याणकारी योजनाची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून हदगाव तालुक्याचे तहसीलदार विनोद गुडमवार उपस्थित होते. या कार्यक्रमाचा लाभ आजूबाजूच्या सर्व खेड्यातील नागरिकांनी घेतला आहे. ABS न्यूजसाठी प्रशांत खंदारे, हदगाव, नांदेड.
महाराष्ट्र शासनाच्या शासन आपल्या दारी आणि राजस्व अभियान या उपक्रमाअंतर्गत आज तामसा या ग्रामपंचायत या ठिकाणी राजस्व अभियान कार्यक्रमाअंतर्गत नागरिकांना शिधापत्रिका, नवी शिधापत्रिकामध्ये नाव समावेश करणे, वगळणी करणे, आयुष्यमान कार्ड काढणे आणि आधार अपडेशन करणे यासाठी या ठिकाणी कॅम्प ठेवलेला होता आणि या कॅम्पला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि या ठिकाणी नागरिकांचे जे जवळपास 7 ते 8 सिस्टीम या ठिकाणी लावले आहेत. आमचे ऑपरेटर आहेत, तलाठी मंडळ अधिकारी आहेत, ग्रामसेवक आहेत, स्वतः दुकानदार आहेत, त्यांना जे आहे ते या ठिकाणी आम्ही सेवा देऊ. आणि काही लोकांचं काम जरी राहिलं जरी असेल तर निश्चितपणानं आम्ही दुसऱ्या वेळेससुद्धा कॅम्प घेऊन तामसा येथील लोकांचं काम याच ठिकाणी आम्ही करू.